खडी साखरेची वाटी, तुषाररावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
वा.
ठिणक्या सोनाली करते आरती.
टाळ्या वाजवा, टाळ्या, टाळ्या, जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. काय बाबांचं नाव? सोन्याचं मंगळसूत्र आणि साहेबराव करता काय? जाऊ दे, जाऊ दे. चांदीचं
चलती गाडी निकालता दूर, शिवाजी नाव घेते तुला हात का गुलाब का फुल.
छान घेतलं.
चलती गाडी निकालता दूर.
सोन्याची समई, चांदीची वात, सतेजरावांसोबत करते संसाराची सुरुवात.
हळदी कुंकाच्या दिवशी.
जुन्यात बसले पुण्यात, काळकोळी अंगात जायफळ वटीत, लवंगा मुठीत, कचेरीची किल्ली उघडली, खोली खोलीत होता हंडा, हंड्यावरती परत परतीचा भात, भाताचा करून फुटासारखा जोडा चंद्र पडला वेडा, लक्ष्मीरावांचं नाव घेते हळदी कुंकाचं ताट. येत होते जात होते, खिडकी वाटत पाहत होते, खिडकीला तीन तारा, पान खाते तेरा तेरा, घाम येतो जरा जरा, तिकून आला व्यापारी, व्यापारी दिली सुपारी, सुपारी दिली वाण्याला, वाण्याने वाण्याकून घेतला हंडा, हंडा पाणी आणते बारोचं अरे चुकलं. घाम येतो जरा जरा, तिकून येत होता व्यापारी, व्यापाऱ्याने दिली सुपारी, सुपारी दिली वाण्याला, वाण्याकून घेतला हंडा, हंडा आणला, गेले बारो पाण्याला, पाण्याला वाडा बांधते, खिडकी वाटत पाहत होते, खिडकीला तीन बारा बारा, वाडा बांधते भिंगाचा, वाडा बांधते भिंगाचा, वाडा सात वाड्यात वाडा सात वाडा, एक वाड्यामध्ये खाट होती, बशी बशीत होता कप कपात.
उसको भी नहीं आता, उसको भी नहीं आता.
वही बोल दो, आपका नाम और आपके हस्बैंड का नाम बोल दो.
अरे आवाज नाही, आवाज नाही. ऐकू तर द्या सगळ्यांना, कोणा काय नाव आहे?
कविता नंदलाल सिंग. नंदलाल सिंग.
आवाज घे बघ. हा, मस्त मोठा घ्या. एकदम मोठा, संपलंच नाही पाहिजे.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, सुरेशरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
छान.
सांगा ना.
हळदीची वाटी, कुंकवाची लोटी, सुनीलरावांचं नाव घेते हळदी कुंकूच्या कार्यक्रमाच्या दिवशी.
अरे, आमची फार इच्छा आहे. सगळ्यांना ऐकायचं आहे आवाज.
स्टार्ट.
<coughs> नाही नाही, असं काहीतरी नसतं बोलायचं. 500ची साडी हजारचा पदर, 500ची साडी हजारचा पदर, विजयरावांचं नाव घेतो हळदी कुंकवाचा गजर.
वा.
वर सर्पाचा वेढा, नामदेवरावांचा माझा जन्माचा जोडा.
येत.
वर बेल वाहते वाकून, शंकररावाचं नाव घेते तुमचा सगळ्यांचा मान राखून.
वा. तुझे नाव सांग.
केले पित्याने, दिलीपरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
हा, छान घेतलं.
तुझं नाव काय?
माऊली बोल.
मोठ्याने बोल.
हे दिलं यांना.
या शिंदेबाई राहिल्यात फक्त.
नाणी गुलाबाचं पाणी, नाव घेते जीवनची राणी.
मैत्री आणि नात्यात नसावा स्वार्थ, सुभाषरावांमुळे माझ्या जीवनाला अर्थ.
वा.
तरंगती होडी, अशोकरावांची माझी जन्माची जोडी.
काका काय म्हणतात लोक?
अथंग सागरात तरंगती होडी, अशोकरावांची आणि माझी जन्माची जोडी.
उद्या उद्या जेंट्स लोकांनी.
पेक्षा सुंदर गुलाबाची कळी, अंगराजरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
छान.
ताई, तू रांगोळी बघ.
द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, राहुलरावांचं नाव घेते ऐका देऊन कान.
वा.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणाला हास, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणाला हा, निलेश्वररावांचं नाव घेते हळदी कुंकवाचा सोहळा आहे आज.
हा, थांबा थांबा.
भाव तेथे शब्द, शब्द तेथे कविता, तुकारामरावांचं नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता.